श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या सर्व सण आणि उत्सवांना विशेष महत्त्व आहे. या महिन्यात येणारे सण त्यांचे महत्त्व अधिक वाढवतात. या महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरात बारा अमावस्या साजरी केली जातात. या सर्वांचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे. या सर्वांमध्ये ज्येष्ठ महिन्यात येणारी अमावस्या तिथी अधिक महत्त्वाची मानली जाते. पाच जुलैला आहे दर्श अमावस्या, ज्येष्ठ अमावस्या आपण त्याला म्हणत असतो. तर या दिवशी आपल्याला ग्रहदोष आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. तर या काळात काही कामं केल्याने प्रगतीतील अडथळे सुद्धा दूर होतात. तसेच या दिवशी आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहे, काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अमावस्या हा पितरांना समर्पित दिवस असल्याने याला पितृ अमावस्या असंही म्हटलं जातं. या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व देण्यात आलं आहे. असं केल्याने पितर सुखी होतात आणि घरात सुख शांती नांदते. तर या दिवशी आपल्याला ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून पितृदेवतांची प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही नदीवर जाऊ शकत नसाल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून तुम्हाला स्नान करायचे आहे. पितरांसाठी सूर्यदेवाला जल अर्पण करा. यानंतर नदीच्या काठी पिंडदान तर्पण करा. या दिवशी गोडाचा नैवेद्य पितरांना अर्पण केल्याने ते खुश होऊन प्रसन्न होतात. पितरांच्या आत्म्याला शांती मिळवण्यासाठी पितृसूक्ताचे पठण या दिवशी करायला हवे. पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी गरिबांना, ब्राह्मणांना दक्षिणा दान करा. ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा एक दिवा सुद्धा लावणं शुभ मानलं जातं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. घरात सतत आजारपण येत असेल, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर पितरांची सेवा केल्याने अनेक अडचणीपासून सुटका होते. ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी घरात बनवलेल्या जेवणाचा थोडासा भाग तुम्हाला पितरांच्या नावे काढून कावळ्याला, गाईला आणि कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होते, कारण तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते.
तसेच ते आनंदी होतात. या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला एक तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करत असतो. तुम्हाला जर त्यांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तर तुम्हाला संध्याकाळी या दिवशी चौमुखी एक दिवा जो आहे तो दक्षिण दिशेकडे तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सुके नारळ सुद्धा नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित केल्याने काल सर्पदोषापासून सुद्धा मुक्ती होऊ शकते. तर अशा प्रकारे हे काही उपाय आपल्याला छोटे छोटे या दिवशी आवर्जून करायचे आहे. ज्येष्ठ अमावस्या ही शुक्रवारी पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होऊन ते दुसऱ्या रोजी चार वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. तर पंचांगानुसार पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ अमावस्या साजरी केली जाईल. तर या दिवशी आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे आहे. कितीही प्रखर पितृदोष असला तरी सुद्धा तो संपून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.